नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत आहात, छान छान पदार्थ बनवत असाल आणि खात असाल. तर कांदे पोहे आपल्या महाराष्ट्रातला पारंपरिक पदार्थ, त्यासोबत सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या आठवणी असतात. संध्याकाळचा चहा असो किंवा सकाळी घाई गडबडीमध्ये काहीतरी नाश्ता बनवायचा असेल तर चहासोबत पटकन तयार होणारे कांदे पोहे बनवायला अगदी सोपे, चवीला अगदी मस्त लागतात, पोटभरीचे आणि चविष्ट बनवून तयार होतात. तर इथे आज मी मस्त असे कांदे पोहे बनवते. तर सगळ्यात आधी पोहे घेताना चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे. पोहे जे असे दिसायला पांढरे शुभ्र दिसतात ना, ते पोहे घ्यायचे. काही काही पोहे खूप दिवसाचे होतात आणि ते काळपट दिसतात, तर ते शक्यता तसे पोहे घ्यायचे नाही. तर पोहे स्वच्छ धुवून साईडला 10 मिनिटासाठी भिजवण्यासाठी ठेवायचे. त्यानंतर आपल्याला जे पोह्यासाठी लागणारे कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची हे सगळं व्यवस्थित चिरून घ्यायचं. कढईमध्ये मस्त तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये छान असे शेंगदाणे तळून घ्यायचे. तुम्ही भाजून जरी घेतले तरीसुद्धा चालेल, पण इथे आज मी माझ्या पद्धतीने मला जसे कांदे पोहे आवडतात अगदी त्या पद्धतीने बनवत आहे. त्यानंतर मोहरी घातली, मोहरी छान फुलली की त्यानंतर जिरं घालायचं, जिरं छान मस्त तडतडून द्यायचं. त्यानंतर कढीपत्ता घालायचा, हिरवी मिरची घालायची, त्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची. लगेचच कांदा घालायचा, मस्त ही फोडणी तयार करायची. मस्त कांदा परतून घ्यायचा अशा प्रकारे. तर तुम्ही कांदे पोहे कसे तयार करताना ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर आत्ता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये मटार मस्त ताजा मिळतो, त्यामुळे इथे आज पोह्यामध्ये थोडासा मटारसुद्धा घातलेला आहे. हळद घातली, मीठ घातले आणि हे सगळं एकजीव करायचं, मस्त परतून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित परतायचं. तर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. भिजवलेले पोहे यामध्ये घातलेत. आता हे छान मिक्स करायचे. हे बघा, अशा प्रकारे अगदी मऊ लुसलुशीत पोहे बनवून तयार होतात. यावर मस्त हलवून थोडीशी वाफ काढायची आणि आपले गरमागरम पोहे बनवून तयार आहेत. हे बघा, एकदम मस्त आणि पटकन बनवून तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. आणि त्यासोबत हे शेंगदाणे, मस्त असा बेत होतो हा. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, तळलेले शेंगदाणे घालायचे, छान मिक्स करायचं. हे बघा, इथे तुम्ही थोडंसं लिंबूसुद्धा पिळू शकता. तर लगेचच प्लेटसुद्धा वाढवून घेऊया. तर इथे प्लेटमध्ये पोहे घ्यायचे, त्यावर थोडेसे आणखी शेंगदाणे टाकायचे, थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडंसं वल्ला नारळ जो असतो ना तो घालायचा. त्यानं पोहे खाताना खरंच खूप जास्त छान लागतात. थोडीशी तुम्हाला जे फरसाण शेव आवडते ती त्याच्यावरती घालायची आणि मस्त हे पोहे गरमागरम एन्जॉय करायचे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा आणि या पोहे खायला. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मंडळी बाय.